सुसंस्कृत माणसाची संगत आणि यशस्वी लोकांचं मार्गदर्शन आपल्या जीवनामध्ये चांगले बदल घडू शकतात. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यापासून होते त्यांना हरण्याची, घाबरण्याची, स्वतःची ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीती नसते. या सर्व ज्या गोष्टी असतात त्या आपोआपच त्यांना मिळत असतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्व आहे. पसंत केलेली तुम्ही व्यक्ती, मग ते कुठलंही नातं असो, ते सुंदर असणं गरजेचं नाही, परंतु ती व्यक्ती तुमचं आयुष्य किती सुंदर बनवते हे गरजेचं असतं. समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं महत्वाचं असतं, कारण आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळत बसतो. ठसका आणि धसका या दोन्हीचा हिसका हा त्रासदायक असतो. ठसक्यानं शरीर हादरतं, धसक्यानं मन हादरतं. माणसाच्या जीवनामध्ये समस्या या विनाकारण येत नाहीत. त्यांचं येणं हे एक प्रकारचं संकेत असतं की आता जीवनामध्ये काहीतरी बदल घडणार आहे.